तापोळा महाबळेश्वर रोड गेले कित्येक वर्ष असाच आहे, त्याच्यावर कोणीही रुपया टाकत नव्हते. विभागाचे सुपुत्र महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून या रोडवर नव्वद कोटी रुपये पडलेले आहेत आणि कॉन्ट्रॅक्टर हे पैसे वाटून घेऊन दिवाळी टाइम साजरी करत आहेत आणि विभागातल्या नागरिकांना, व्यावसायिकांना नाहक त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. याचा गांभीर्याने विचार करावा अशी मागणी समाज माध्यमातून होत आहे. वाघेरा ते खांबील पर्यंतच्या रस्त्याची पाहणी रस्ता असताना केली आहे. दररोज सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत वाघेरा ते हरचंदी टोक दरम्यानचा रस्ता बंद ठेवला जातो. विभागाचा विकास होतोय किंबहुना विकास झालाच पाहिजे म्हणून आपण सर्वजण आपल्या स्वतःला त्रास झाला तरी चालेल पण रस्ता पूर्ण झाला पाहिजे असं म्हणतोय, परंतु संबंधित ठेकेदारांनी कामावर पूर्णपणे दुर्लक्ष केलेले आढळून येत आहे. सुरुवातीला ज्या प्रकारे काम सुरू होते त्याप्रमाणे कामाला अजिबात गती राहिलेली नाही. गेल्या नऊ जानेवारीपासून ते आज अखेर अपेक्षित काम व्हायला पाहिजे होते तेवढे काम झालेले दिसत नाही. विभागातील सर्वसामान्य माणूस हा पूर्णपणे पर्यटनावर अवलंबून आहे, त्यामुळे दळणवळण बंद असल्याने विभागातील लोकांना भरपूर अडचणींना सामोरे जावे लागत आहे. तरी देखील प्रत्येक व्यक्तीची भावना आहे की रस्ता झालाच पाहिजे, आपल्याला त्रास झाला तरी चालेल, पण काम अशा गतीने सुरू राहिले तर सर्वसामान्य माणसांचे प्रचंड नुकसान होणार आहे. अशा प्रकारे संबंधित ठेकेदार स्वतःचे पोट भरण्यासाठी विभागातील सर्वसामान्य लोकांना वेठीस धरत आहे. तसेच मातीचा भराव प्रचंड प्रमाणात रस्त्याच्या खालच्या बाजूस ढकलून देत आहे, त्यामुळे खालच्या बाजूस असलेल्या शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्याचप्रमाणे रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली संबंधित ठेकेदारांनी जागोजागी दगडाच्या खाणी काढून ठेवलेल्या आहेत. तसेच वाघेरा ते खांबील गोल पर्यंत फक्त दोन डंपर व दोन पोकलेन काम करत आहेत. अशा रीतीने काम लवकर पूर्ण होईल का? अशा प्रकारे काम सुरू राहिले तर एकतीस मार्चच्या अखेर काम पूर्ण होऊ शकत नाही. तसेच संबंधित ठेकेदार रस्ता बंद ठेवण्यासाठी आणखी मुदतवाढ मागतील, याचा तोटा सर्वसामान्य जनतेला भोगावा लागेल. तरी हा रस्ता लवकरात लवकर व्हावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. याचा ग्राउंड रिपोर्ट घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या आपण आहोत तापोळा महाबळेश्वर रोडवर. या ठिकाणी आपण पाहू शकता रोडचं काम अतिशय प्रगतीपथावर सुरू आहे. या रत्नप्रभा कंस्ट्रक्शन आणि देसाई कंस्ट्रक्शन या या ठेकेदारांच्या माध्यमातून हे काम सुरू आहे. मात्र दोन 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 तीन दिवसापूर्वी सोशल मीडियावर पोस्ट फिरत आहे पोस्ट फिरत आहे की ठेकेदार अतिशय धीम्या गतीने काम करत आहेत. त्याचप्रमाणे सर्व ज्या ठिकाणी खड खडक आलेले आहे आपण पाहू शकता, दगडगोटे आलेले आहेत, ते पूर्ण खाली जाऊ शकतात. या ठिकाणी दगडगोटे बघा कशा पद्धतीने गेलेले आहेत, ते शेतीचे नुकसान होऊ शकते. मात्र ठेकेदारांकडून साहित्य सामुग्री कमी पडत आहे. याविषयी काही भागातील एकशे पाच गावामध्ये ग्रुपमध्ये चर्चा सुरू आहे की हे काम एकतीस मार्च पर्यंत रोड सुरू व्हावा असे सार्वजनिक बांधकामाकडून सूचना देण्यात आलेल्या आहेत. मात्र हे काम कशा सुरू आहे, साहित्य सामुग्री कमी पडते की काय, याविषयी मी आज काही भागातील लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. प्रवासी आहेत, कशा प्रकारे आपल्याला फक्त एक काम होतंय, पण काम होतंय आपल्याला झालं,
काम काम होतंय, काम होणं गरजेचं आहे, कारण आज काळाची गरज आहे काम होण्याची. परंतु आज चालूच परिस्थितीमध्ये विचार केला तर भयंकर धुरळा आणि त्या धुळीमुळं ब ब मोटरसायकलवाल्यांना ब खूप त्रास सहन करावा लागतो आहे आणि गाडी घसरणे, गाडीवरून स्लीवरून पडणे हा प्रकार जास्त वाढतो आहे. त्याच्यावर थोडंसं त्या का कॉन्ट्रॅक्टर लोकांनी लक्ष दिलं पाहिजे.
साहित्य सामुग्री जेसीबी असेल, पोकलँड असेल, हे कुठेतरी कमी पडतंय, त्याबद्दल काय सांगाल?
हां, हो, ते कमी पडतं. ते जर यंत्रणा राबवली जास्तीत जास्त तर काम फास्ट होऊन जाईल आणि हा जो होणार त्रास आहे तो कमी होऊन जाईल. भयंकर धुळा धुळीतून फार म्हणजे स्थानिक लोकांना हा त्रास खूप सहन करावा लागतो आहे.
आपण काय सांगाल आपण काय सांगाल कशा
याच्यावर
तो रस्त्यावरती जो खोपाटा वगैरे जो पडलेला आहे ते मोटरसायकलवाल्यांना त्याचा खूप त्रास होत आहे.
पद्धतीने हे काम सुरू आहे? पुढे या, पुढे या.
बारीक खडी वगैरे जी पडलेली आहे ते साफसफाई जरा केली पाहिजे त्यांनी.
पण आपल्या एकशे पाच गावमध्ये आरोप होतोय की ठेकेदार जे साहित्य सामुग्री आहे ते कमी प्रमाणात आहे आणि लवकर काम धीम्या गतीने सुरू आहे, त्याबद्दल काय सांगाल आपण?
अं, नाही, त्यांनी आता सामग्री वगैरे वाढवून जरा काम आता पावसाच्या हिशोबाने, आता पाऊस किती महिने राहिला त्या हिशोबाने सामग्री वाढवून फटाफट काम केलं पाहिजे.
हा, तर या होत्यात प्रतिक्रिया. मी अधिकाऱ्यांच्या पण काही प्रतिक्रिया अजून जाणून घेणार आहे. येणार आहे तापोळा महाबळेश्वर रोडचं काम जे सुरू आहे कधीपर्यंत संपणार आहे, या जी या वाहतूक आहे ती दहा ते पाच बंद असते. त्या दरम्यान साहेब आहेत माझ्यासोबत. साहेब नमस्कार. जे तापोळा महाबळेश्वरचं रोड प्रगती काम पथावर सुरू आहे, कशा पद्धतीनं त्या सुरू आहे आणि थोडासा विभागातून जे थोडीशी अडचण होते, विद्यार्थी असतील किंवा पर्यटन असेल किंवा याबद्दल आपली प्रतिक्रिया साहेब.
तापोळा ते महाबळेश्वर या एकूण लांबीतील डांबरीकरणाचे एकूण नव्वद कोटीचे काम सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत प्रगतीपथावर आहे. त्यापैकी सुरुवातीचे जे आठ किलोमीटर आहेत, जी की लांबी वन विभागाच्या हद्दीतून जाते, त्यातले बरेचसे डांबरीकरणाचे काम पूर्णत्वाच्या मार्गावर आहे. साधारणपणे मार्च महिन्याच्या शेवटपर्यंत हे सुरुवातीचे आठ सात किलोमीटरचे काम पूर्ण होऊन पुढील जे पंच्याहत्तर कोटीचे काम आहे त्यात मोठ्या प्रमाणावर घाट लांबी असल्यामुळं घाट कटिंगचे काम आहे मोठ्या प्रमाणावर प्रगतीत आहे.
त्यातली बरीचशी घाट कटिंग ही हो- होत आलेली आहे. सद्यस्थितीत अकरा ते पाच आपण घाट बंद केलेला आहे. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थांना व पर्यटकांना जे काही त्रास होत आहे त्याबद्दल मी खात्यामार्फत प्रथम दिलगिरी व्यक्त करतो. परंतु काही गोष्टीला मर्यादा असतात, त्यामुळे आम्हाला मेपर्यंत हे काम पूर्ण करावयाचे असल्यामुळे घाट कटिंगचे काम जास्तीत जास्त मार्चपर्यंत आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. या प्रगतीपथावरील कामापैकी जवळपास ऐंशी टक्के मोऱ्याचे कामं पूर्ण झालेले आहेत. पुलाचे काम पूर्णत्वास आलेले आहे. त्याचबरोबर तळदेव गावातील जी कॉन्क्रीटची लांबी आहे ती पण आम्ही ब एक पुढील आठ दहा दिवसात चालू करत आहोत. आणि त एकूण जर कामाची जी स्पीड पाहता हे काम मेपर्यंत सत्तर ते ऐंशी टक्के पूर्ण करण्याचे नियोजन सार्वजनिक बांधकाम विभाग विभागामार्फत करण्यात आलेले आहे.
साहेब, अ, स- अ, भागातून असं थोडंसं म्हटलं जाते की जे दगड येत आहेत, गोटे येत आहेत, ते शेतीची नुकसानी होऊ शकते. त्याचप्रमाणे विभागातून असे होते की कुठेतरी जे स- साहित्य सामुग्री अ, ठेकेदारांच्या माध्यमातून अ, कमी पडते आणि काम धीम्या गतीने सुरू आहे. याबद्दल साहेब आपली प्रतिक्रिया?
नाही, स्थानिकांचा फक्त जो रोष आहे तो बुवा घाट बंद केल्यामुळे आहे. परंतु सद्यस्थितीत दररोज सकाळी साधारणपणे सात वाजल्यापासून तर रात्री दहा बारा वाजेपर्यंत, रात्रीचे मध्यरात्रीपर्यंत काम चालू असते. तसं आजूबाजूचा परिसर हा घनदाट जंगलाचा असल्यामुळे रात्री बारानंतर काम करण्याला मर्यादा आहेत, कारण ती काही बिबट्या असतील किंवा हिंस्त्र पशु असतील त्याची पण सा तिथले काम करणाऱ्या कर वर्गाला भीती आहे, मजुरांना किंवा स्थानिक सुपरवायझर लोकांना. त्यामुळे बारा वाजेपर्यंत दररोज काम चालू आहे. अगदी पूर्ण ताकदीनिशी ठेकेदारामार्फत काम चालू आहे. आणि ही जर ही जी प्रगती पाहता मेपर्यंत आपले मंजूर कामापैकी ऐंशी टक्के काम पूर्ण होऊन जाईल असे आमचे नियोजन आहे.
तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून ह्या तापोळा महाबळेश्वर रोडचं नव्वद कोटीचं काम सुरू आहे. थोडा दिवस काही पर्यटकांना किंवा स्थानिकांना हे त्रास होऊ शकतो, मात्र ह्याचं पुढं भविष्य खूप अतिशय चांगलं आहे. त्याप्रमाणे सर्वांनी या कामाला सहकार्य करावं, जे ठेकेदार आहेत त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करावं अशीच या विभागातून मागणी होते. अ, कॅमेरामन संजय मालुसरे, मी Santosh Malusare, V M news, Mahabaleshwar. साहेब, बरोबर आहे?